बालमित्रांनो, आता चित्र ओळखायचे आहेत आपण. हे कशाचं चित्र आहे? झोका. कशाचं चित्र आहे? झोका. हे विटीदांडू. विटीदांडू या खेळाचं चित्र आहे. विटीदांडू. लगोरी, लगोरी. लंगडी, लंगडी. फुगडी, फुगडी. बघा, पाच वेगवेगळ्या खेळांची चित्र आपल्याला पाहायला मिळाली. झोका, विटीदांडू, लगोरी, लंगडी आणि फुगडी. आता ह्या त्यांची जे खेळांची नावं आहेत त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. विटीदांडू, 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 विटीदांडू. झोका, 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 झोका. लगोरी, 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 लगोरी. लंगडी, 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 लंगडी. फुगडी, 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 फुगडी. तर अशा जोड्या लावायच्या. विटीदांडू, विटीदांडूला अशी रेष मारून जोडी लावायची. झोका, झोका, लगोरी, लगोरी, लंगडी, लंगडी, फुगडी, फुगडी अशा जोड्या लावायच्या. आता खाली एक गाणं आहे छोटंसं. फुगडी खेळत खेळत हे गाणं म्हणायचं असतं. मुलींनी फुगडी खेळत खेळत हे गाणं म्हणायचं आहे. फू फू फुगडी, फुगडी बाई फुगडी, कानात माझ्या बुगडी, बुगडी खेळता जीव माझा रमला बाई, सोड मैतरणे आता मला कामाची घाई. असं हे फुगडी खेळत असताना गाणं म्हणायचं आहे. फू फू फुगडी, फुगडी बाई फुगडी, कानात माझ्या बुगडी, फुगडी खेळता जीव माझा रमला बाई, सोड मैतरणे आता मला कामाची घाई.